घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज रात्री 8 वाजता देशवासियांशी संवाद साधणार आहेत. तत्पूर्वी त्यांनी आज नवी दिल्ली इथे उच्चस्तरीय बैठक घेतली. या बैठकीला संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री, तिन्ही सशस्त्र दलांचे प्रमुख उपस्थित होते. सहकार कायद्यात काळानुरूप बदल करण्यासाठी समिती स्थापन करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. सहकाराचं सक्षमीकरण आणि शासनाचं धोरण या विषयावर आयोजित परिसंवादात ते MUMBI त बोलत होते. सहकार चळवळीचं सिंहावलोकन करून त्या माध्यमातून ग्रामीण अर्थकारण अधिक प्रगतिशील करताना सामान्य शेतकऱ्यालाही यात जोडून घेण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. पाकिस्तानी सैन्यानं दहशतवाद्यांना साथ दिल्यामुळे त्याचा प्रतिकार करणं भारताला भाग पडलं. यामुळे पाकिस्तानच्या नुकसानासाठी ते स्वतःच जबाबदार आहेत, अशी स्पष्टोक्ती एअर मार्शल AK Bharti यांनी केली आहे. ते आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत बोलत होते. देशभरात आज बुद्ध पौर्णिमा साजरी केली जात आहे. नागपूर जिल्ह्यात कामठी इथल्या ड्रॅगन पॅलेस टेम्पल इथंही आज विशेष बुद्धवंदना आयोजित करण्यात आली होती. राज्यातही ठिकठिकाणी बुद्धवंदना, धम्मरॅली इत्यादी कार्यक्रम आयोजित केले गेले. MAHARASHTRA राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं मार्च 2025मध्ये घेतलेल्या इयत्ता 10वीच्या परीक्षेचा निकाल उद्या दुपारी 1 वाजता जाहीर होणार आहे. विद्यार्थ्यांना त्यांचे विषयनिहाय गुण मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर पाहता येतील. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज 2975 अंकांची वाढ झाली आणि तो 82,430 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 917 अंकांची वाढ नोंदवत 24,925 अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.